मासेमारीला बंदी असताना देखील खोल समुद्रात गेले आणि घडला अपघात. उरणमधील मच्छीमार बांधवांचा जीवघेणा मासेमारी प्रकार अंगलट. आठ खलाशांपैकी पाच जणांनी पोहत गाठला अलिबागचा सासवणे समुद्र किनारा. उर्वरित बेपत्ता झालेल्या तिघांचा अजूनही शोध सुरू. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील आपटा, करंजा आणि हावरे कोळी वाड्यातील आठ मच्छीमार हे शासनाची बंदी असताना देखील खोल समुद्रात मच्छीमारी करण्यासाठी गेले आणि त्यांच्या बोटीचा अपघात झाला. या अपघातामध्ये पाच जणांनी तब्बल नऊ तास पोहत अलिबागमधील सासवणे समुद्र किनारा गाठला. मात्र उर्वरित तिघे अजूनही बेपत्ता असल्याची माहिती समोर आली आहे. आज पहाटे सहा वाजता हे मच्छीमार मासेमारी करण्यासाठी उरण येथे अलिबागच्या खांदेरी परिसराकडे येत असताना अचानक उसळलेल्या समुद्रातील लाटांमुळे ही बोट उलटी झाली आणि मोठा अपघात घडला. यावेळी समुद्रात पोहत येणाऱ्या काही खलाशांनी फ्लोटरच्या मदतीनं आपला जीव वाचवण्यासाठी जीवाची बाजी लावत कसाबसा समुद्र किनारा गाठलाय. त्यानंतर मांडवा पोलिसांनी या पाच जणांना अलिबागमधील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला. उर्वरित तीन जणांचा शोध कोस्टगार्ड यंत्रणा, स्थानिक बचाव यंत्रणा ड्रोनच्या साहाय्यानं करत आहे. बुडालेल्या बोटीतून पोहत येऊन आपला जीव वाचवणारे मच्छीमार यांची नावं रोशन कोळी उरण करंजा, शंकर भोईर आपटा उरण येथील, कृष्णा भोईर उरण येथील आपटे या ठिकाणी राहणार आहेत, संदीप कोळी उरण येथील करंजा येथे राहणार आहे, तर हेमंत गावंड हे देखील उरण करंजा येथे राहणार आहे. बेपत्ता असणाऱ्या मुकेश पाटील, धीरज कोळी, नरेश शेलार यांचा शोध अजूनही लागलेला नाही. विविध यंत्रणा यांच्या आधारावर समुद्रात शोध अद्यापही सुरू आहे.